नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पलूस येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. अं, मित्रांनो, आजच्या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तसेच टॉपचे पैरे देखील आजच्या मैदानात आपल्याला बघायला मिळणार आहेत. बकासूरसोबत मित्रांनो आज पाखऱ्या फलणार आहे. तसेच मित्रांनो संभाजीनगर एक्सप्रेस lakhan आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या, ज्यांनी मागच्याच मैदानात मित्रांनो बकासूरसोबत एक नंबर केला आहे. हा टॉप पायऱ्या मित्रांनो आज आपला गट क्रमांक सहामध्ये बघायला मिळाला. याच्या याच्या आधीसुद्धा मित्रांनो ही जोडी पाळली होती, तेव्हासुद्धा या जोडीने एक नंबर केला होता. तुफानाचा स्पीड आहे, नक्कीच ही गाडी गुलाल पात्र होईल, कारण तुफानाचा स्पीड आहे आणि गट क्रमांक सहामध्ये खुला असा गटपास केला आहे. गाडीवरती आज आटील ड्रायव्हर तामखाडा होते, त्यांनीसुद्धा जबरदस्त ड्रायव्हिंग केली आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. बकासूर सु- सुद्धा थोड्याच वेळात बकासूर पाखरा आपला पलताना दिसतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.